वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मारंबळ पाडा जेट्टी विरार ते जलसार जेट्टी सफाळे या दरम्यान रोरो बोट सर्व्हिसची सुरुवात झालेली आहे. रोरो म्हणजे एक छोटासा ग्राउंडसारखी बोटीवर जागा असते. तिथे तुम्ही सायकल, मोटरसायकल, रिक्षा, कार आणि हेवी व्हेकल एका जेटीवरून दुसऱ्या जेटीवर न्यायची व्यवस्था याच्यावर असते. ह्यामध्ये पब्लिकला बसण्यासाठी सुद्धा वेगळा असा डेक असतो. हा तुम्ही रस्ता जो पाहता आहात हा जेटीकडे जाणारा रस्ता आहे. हा सुंदर असा सिमेंट कॉन्क्रीटने बनवलेला आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या अंडर येते. पुढे गेल्यावर हे आपल्याला तिकीट काउंटर दिसते. इथे तिकिटाचा वेगवेगळा रेट असतो. लहान मुलाचा पंधरा रुपये, माणसाचे तीस रुपये, सायकल विथ चालक चाळीस रुपये असतो, मोटरसायकल विथ चालक सहासष्ट रुपये असतो. हा सर्व रेट तुम्ही ह्या रेट फलकावर पाहू शकता. तसेच तुम्ही या फेरीबोटचं टाईम टेबल समोर पाहू शकता. विरारवरून ह्या फेरीबोटचे टाईम साडेसहा वाजता असते, तसेच सफाळ्यावरून पावणेसात वाजता असते आणि शेवटची बोट ही विरारवरून दहा वाजता असते, तर सफाळ्यावरून दहा दहा वाजता असते. आता आम्ही विरार जेटीवरून सफाळे जेटीवर जात आहोत. आता इकडे सर्व गाड्या चढत आहेत. येथून जे टाईम आहे ते नऊ मिनिटांमध्ये बोट चालू झाल्यानंतर नऊ मिनिटात आपण सफाळे जेटीवर पोचतो. यामुळे लोकांचा भरपूर असा वेळ आणि पैसा दोन्ही वाचलेला आहे. कारण सफाळ्याला आपण ह्या रस्त्याने जातो, त्या व्यतिरिक्त जर हायवेने गेलो तर जवळजवळ एकतीस किलोमीटरचं डिस्टन्स आपल्याला जास्त लागते. त्यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही आपल्या ह्यामुळे वाचलेले आहेत. आता हे तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे जे आहे सर्व कार पार्किंग तसेच गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि वर आहे पब्लिकला बसण्यासाठी जागा आहे. तर समोर जो डोंगर दिसतो तो आपला जीवदानी माताचा डोंगर आहे आणि ही जेटी आहे ती विरारची जेटी आहे. असा आपण सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात आपला प्रवास करत असतो. हे पहा, वर जेटी आहेत, इकडे लोक यायला लागलेत वर. वर असे सुंदर असे बसण्याचे अरेंजमेंटसुद्धा आहे. तिथून आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. ना खड्डे, ना पोल्युशन, ना सिग्नल, काय नाही. नऊ मिनिटामध्ये विरार टू सफाळे हे डिस्टन्स आपण पार करतो. हे सुंदर हे जे दिसते विरारच्या बिल्डिंग्स आहेत सर्व आणि जीवदानी माते मंदिराचं मन पर्वत आहे हा. हे बघा, खाली बिल्डिंग्स आहेत सर्व, हे सर्व विरारचं आहे. ही जी जेटी आहे ही विरारची जेटी आहे. तुम्ही आता डिस्टन्स बघू शकता विरार ते सफाळे. हे बघा, हे विरार झाला, हा झाला सफाळेचा जेटी. एकदम कमी अंतर आहे.
त्या कमी अंतरातसुद्धा लोकांचं खाणं पिणं चालू आहे. हे बघा, सर्व खायला लागले आहेत. हे जे वैतरणा खाडी आहे, हे खाडीवरचं ब्रिज आहे, तो वैतरणा खाडीवरचं ब्रिज आहे. सर्व पर्वतरांगा. आणि हा जो ब्रिज आहे, साईडला ब्रिज चालू आहे, ह्याच्यावरून गाड्या म्हणजे फ्युचरमध्ये डायरेक्ट गाड्यासाठी हा ब्रिज बनवला जात आहे. आता आपण वैतरणा जेटीला, सॉरी, सफाळे जेटीला आपण लँड होत आहोत. हे बघा, एक एक गाड्या अशा सर्व बाहेर जात आहेत. असा हा सुंदर असा प्रवास आहे. बसल्या बसल्या उतरण्याचा टाईम होते. हे जाण्यासाठी ह्या सर्व रांगा आहेत. तर चला मित्रांनो.